नमस्कार मंडळी, Worli ची Monali या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे ऋषीची भाजी. त्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी मके घेतलेले आहेत, स्वच्छ धुवून बारीक कापून घ्यायचे आहेत. सुरण, श्रावणी घेवडा, गावठी काकडी, भोपळा, गावठी भेंडी, हे जे माठाचे देठ असतात ते घेतलेले आहेत, याला आम्ही भाजसुद्धा बोलतो. चिंच, मिरच्या, माठाची भाजी, आळूची भाजी. आळूच्या भाजीमध्ये आपण हे देठ असतात ते सुद्धा बारीक कापून घ्यायचे आहेत. केवळा, हे बघा केवळा हा असा असतो. मागे मला एकाने कमेंट केलेली की कवळा म्हणजे काय, तर हा बघ असा असतो केवळा. शेकटाचा पाला म्हणजे शेवग्याच्या शेंगांचा जो पाला असतो तो. आणि इथे मी जे आपण मुळ्या उखडतो त्या मुळ्या घेतलेल्या आहेत स्वच्छ धुवून कापून. आता आपण भाजी फोडणीला देणार आहोत आणि चवीनुसार मीठ. हे पहा, इथे कढई आपली चांगली गरम झालेली आहे. आता या सर्व भाज्या धुवून मी ह्याच्यात टाकणार आहे. यामध्ये आपल्याला तेल टाकायचं नाही आहे, बिना तेलाची ही भाजी करायची आहे. आता ह्याच्यामध्ये मी अळू टाकलेला आहे. आता मी केवळा आणि आपल्या शेकटाचा पाला हा स्वच्छ धुवून घेतलेला आहे, तो सुद्धा टाकत आहे. आता इथे माठ टाकत आहे. आपली भाजी आहे ना चांगली मिक्स करून घ्यायची आहे. आता आपल्या ह्या भाजीमध्ये मी मुळ्या टाकते, भाज, डांगर, काकडी, मका अशा सर्व भाज्या टाकून घेणार आहेत. सुरण पण आहे. भाजी चांगली मिक्स करून घ्यायची आहे.
तर ह्याच्यामध्ये आपल्याला मिरच्या टाकायच्या आहेत. मी थोडंसं पाणी टाकणार आहे. आपली भाजी आहे ना चांगली शिजवून घ्यायची आहे. झाकण देऊन एक 5 मिनिटानंतर आपल्या भाजीला चांगला उकाळा आलेला आहे आणि पाणी सुद्धा सुटलेलं आहे. तर ह्यामध्ये मी टाकणार आहे मीठ. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता भाजी आहे ना आपली सुरण, मका आणि आपली भाजी शिजेपर्यंत भाजी चांगली शिजवून घ्यायची आहे. एक 5 मिनिटानंतर आपली भाजी चांगली शिजलेली आहे. आता ह्यामध्ये टाकणार आहे मी आपली भेंडी. भेंडी आहेत ना चांगली शिजवून घ्यायची आहे. एक 5 मिनिटानंतर आपले भेंडे सुद्धा शिजलेले आहेत. आता ह्यामध्ये मी टाकणार आहे आपल्या चिंचेचा कोळ. मिक्स करून घ्यायचं आहे. आणि वरून थोडंसं आपलं ओलं किसलेलं खोबरं.
आता एक 5 ते 7 मिनिटं भाजी शिजवून घ्यायची आहे. एक 5 ते 7 मिनिटानंतर आपली भाजी पूर्ण शिजलेली आहे. वरून थोडंसं खोबरं टाकते. आता मी गॅस बंद करते. अशा प्रकारे तयार आहे आपली rushipanchamichi bhaji. Video आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.